मेथीचं पिठलं हा एक पारंपरिक पदार्थ आज आपण इथे बघणार आहोत. बऱ्याचदा वेगवेगळ्या प्रकारचं पिठलं आपण बनवतोच, परंतु मेथीचं पिठलं हा त्यातलाच एक छान असा प्रकार आहे जो एकदम चविष्ट लागतो आणि त्याच्याबरोबर गरमागरम भाकरी असेल तर मात्र एकदम चविष्ट असा जेवणाचा बेत होतो. तर अशीच हे मेथीचं पिठलं आज आपण इथे बघणार आहोत. आणि पिठलं बनवताना होणाऱ्या ज्या काही चुका आहेत त्या टाळाव्यात यासाठी लागणाऱ्या साऱ्या टिप्सही याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. तर एक बाऊलभर मेथी आहे. ही मेथी आता इथे आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे, त्यामुळे मेथी चिरली तरीही त्याची पोषण तत्व जी आहेत ती तशीच कायम राहतात. मात्र चिरल्यानंतर मात्र ती धुवायची नाही आहे, नाहीतर मग मात्र त्यातलं पोषण हे कमी होतं. तर इथे मी स्वच्छ धुवून वाळवून मेथी आता बारीक अशी चिरत आहे. तर आता तुम्ही बघत असाल मेथी इथं या पद्धतीने बारीक अशी मी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर पिठल्यामध्ये घालण्यासाठी इथे मी अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच खोबरं घेतलेलं आहे, ज्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. तर फोडणीसाठी इथे मी एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये मी जिरे मोहरी टाकलेले आहेत. तर जिरे मोहरी टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट टाकायची आहे. जे लसूण आणि खोबरं मी इथे बारीक चेचून घेतलेलं आहे ती पेस्ट आता व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहे आणि थोडीशी लालसर रंगावर पेस्ट ही परतून झाल्यानंतर याच्यामध्ये जो आपण अर्धा वाटी कांदा बारीक चिरलेला होता तो सगळा कांदा याच्यामध्ये टाकायचा आहे. शक्यतो पिठलं करताना कांदा हा भरपूर घ्यावा, ज्यामुळे पिठल्याला छान चव येते. तर इथे अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा मी घेतलेला आहे. हा कांदाही आपल्याला लालसर रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून झाल्यानंतर इथे आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद आपल्याला लगेच टाकायची नाहीये, नाहीतर मग हळद जळण्याची शक्यता असते, त्यामुळे कांदा थोडासा परतून झाल्यानंतरच इथे आपल्याला हळद टाकायची आहे. तर आता पुन्हा एकदा कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये आता अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, जे आपण जेवणासाठी वापरतो तीच कांदा लसूण चटणी इथे आपल्याला वापरायची आहे. तर चटणीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चटणी आता तेलामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर इथे आपण बारीक चिरलेली मेथी टाकून घ्यायची आहे. तर सगळी मेथी मी इथे टाकून घेतलेली आहे आणि आता ही मेथी या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे.
छान अशी परतून घेतली की त्याची क्वांटिटी जी आहे तीही कमी होते आणि मेथी जेवढी व्यवस्थित आपण परतू तेवढा त्याचा कडवटपणा हा निघून जातो आणि पिठलं हे चविष्ट बनतं. मेथी व्यवस्थित परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये जे लसूण खोबरं करून राहिलेलं जे पाणी होतं ते मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याचबरोबर आता मे आपल्याला पिठलं जेवढं हवं आहे तेवढ्या प्रमाणात इथं मी पाणी घेतलेलं आहे. तर साधारण एक ते दीड वाटी पाणी मी इथं घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकलेली मेथी आणि चटणी जी आहे ती आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, ज्यामुळे पिठलं हे चविष्ट बनणार आहे. तर इथे मी आता चवीप्रमाणे मीठ टाकून याला छान अशी पाच मिनटं उकळी काढून घेणार आहे, ज्यामध्ये आपलं चटणी मीठ हे व्यवस्थित शिजतं. तुम्ही बघत असाल इथे पाण्याला तर छान अशी उकळी आलेली आहे. साधारण पाच मिनटं व्यवस्थित मी इथं शिजू दिलेलं आहे. त्यानंतर पूर्ण एक वाटी बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे बेसन पीठ या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या चमच्याने त्याच्या गाठी व्यवस्थित दाबून फोडून घ्यायच्या आहेत. तर असं थोडं थोडं करून आपल्याला बेसन पीठ याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं गाठीचं पिठलं इथे आपण आता बनवत आहोत. आता वाटीत राहिलेलं सगळं पीठ मी आता याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता जर वाटलं तरच इथं थोडंसं पीठ आपल्याला आणखीन घ्यायचं आहे, नाहीतर इतकं पीठ पुरेसं होतं या पिठल्यासाठी. तर आता याच्या सगळ्या गाठी मी आता व्यवस्थित अशा काढून घेत आहे. तुम्हाला चमच्याने गाठी फोडणं जर अवघड होत असेल तर तुम्ही व्हिस्करचा वापर केला तरीही चालेल, परंतु गाठी फोडण्यासाठी चमचा वापरला तर मात्र व्यवस्थित गाठी फोडल्या जातात आणि छान असं पिठलं तयार होतं. तर इथं पिठलं शिजत आलेलं आहे. तर मी आता याच्यावर झाकण ठेवते आहे आणि पाच मिनिटांनी झाकण उघडून तुम्ही आता बघत असाल इथे मस्त असं पिठलं आपलं मेथी पिठलं इथं बनून तयार झालेलं आहे. पिठल्याचा हा वेगळा आणि चविष्ट प्रकार तुम्हीही नक्की करून बघा. अगदी झटपट तयार होतं आणि याच्याबरोबर इतर कोणतीही भाजी बनवावी लागत नाही किंवा आमटी बनवावी लागत नाही. फक्त एक पिठलं आणि भाकरी भात असेल तरीही जेवण हे पूर्ण होतं. इतर कोणत्या पदार्थाची गरज इथे लागत नाही. तर असं हे चविष्ट पिठलं तुम्ही बघत असाल मस्त असं घट्ट, अगदी पातळही नाही आणि एकदम घट्टही नाही असं रसरशीत पिठलं इथं बनवून आपलं तयार झालेलं आहे. जे पिठलं आपण भाकरी आणि भाताबरोबर सहज अगदी चवीने खाऊ शकतो. असं हे मेथीचं पिठलं तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि Sarika's deshi videshi padarth या माझ्या चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन पदार्थांच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील. आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर आपलं नेहमीचं साधं पिठलं, तेही लाल तिखटाचं, त्याचाही व्हिडिओ मी इथं शेअर केलेला आहे, तर त्यावरही नक्की तुम्ही क्लिक करा आणि तोही व्हिडिओ संपूर्ण बघा. तेही पिठलं अगदी चविष्ट बनतं. तर असेच माझे व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सपोर्ट करत राहा.